नमस्कार, सांगा कोणी ओळखतो झाडे? कोई पहचानता है किसका झाड़ है? देख लो.
आणि काही नाही. अरे आपण कुठेतरी ट्रिप काढू राव.
हा, एखादी ट्रिप पाहिजे ना लांबची कुठेतरी काढायला पाहिजे.
ते पाला पाचोळा वगैरे ना.
कोणता बघा किती भयानक आहे. खाजू खाजू परेशान करतोय तो.
कोणी?
किती भयानक हे बघा ह्यो. खाजू खाजू पार खाजू आणतोय अंगाला. काय नाव याचं काय माहिती आहे? माहिती आहे कोणाला? अरे बाप, बघ आता खाजू खाजू करत आहे. काय खाजू येतोय मी. इसका नाम मालूम है किसी को? याचं ध्यान माहिती आहे कोण? याचं नाव माहिती आहे कोणाला?
सगळं फाटके तोडून टाकला.
होतं काय?
फुल ते फुल.
हा, लय खतरनाक आहे ते फुल.
काय ते?
खतरनाक आहे लय.
काय ते? का ते फुलानी?
ते चांगलं पण आहे, वाईट पण तेवढंच आहे.
खाजू येते ते.
दुसऱ्यासाठी वापरतो धोत्रा नाही हो.
धोत्र्याचं फुल ते येते का ते?
कशासाठी वापरते माहिती आहे का?
आपल्याला सायनीला सायली गावाला जायचं.
जाईल ना तू?
जायचं ना, परत जायचं.
हा का?
नाही भाऊ, त्यांच्या घरी गेलो बुलढाण्याला, त्यावेळेस गेलो होतो.
अरे हा, शंकर भाऊ तुम्ही गेलते ना? काहीतरी झालं वाटते.
लग्नाला गेलो होतो आम्ही लग्नाला.
लग्नाला गेले होते का?
पप्पा ना त्या पप्पा दुसरं, पप्पा दुसरं.
एक जण आहे. मग बसतो का? इथे लय जातोय का नाही गरम? विनाकारण ते डस्ट डस्ट मग आहे विनाकारण. हो ना.
ते काय काय मंदिर होतं वाटतं कोणतं?
हे मंदिर आहे ते कोणाचं तरी मानलेलं आहे कोणाचं तरी. ही प्लॉट आहे भाऊचा, मावस भावाचा प्लॉट आहे हा मोठा प्लॉट. एवढा मोठा गुंठीत गुंठे पाडलेले आहेत एका एकरात. आणि हे बघा शेत.
गाई हेच खाते ना?
हा.
परवडते ना मग इथे.
जपणार पाहिजे ना त्याला. जपणार पाहिजे.
खायला आणलं ते एखादं खुशी बकरी होऊन जातो.
मग.
इथे शेळ्या बकरी जर दररोज सोडल्या ना तर प्लॉट अख्खा रिकामा होईल, फक्त हे नाही खाणार.
हा.
अहो हिले बारीक बारीक याला मी एखादं मशीन तयार करतो, साफ साफ आणून घेतो.
मशीन तयार मोटर.
नाही, हा मोटरने चालू केलं का साफ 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 साफ.
मोटर बारीक आहे ना इकडे.
मोठे आणते त्याला काय कशी उठी.
आणि दवा आणते दवा आता झालंय ते याची होणार असतं ना, झाला असते कार्यक्रम.
अहो त्याची काही गरज नाही तर मी नाही का, मला फक्त ब्लेड लावायची गरज आहे, मोटर आणि बॅटरी.
बस बस बस, हा.
साफ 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 साफ. आम्ही शाळेत लाख गवत गायब केलं होतं.
बापा रे.
सर मला सरांनी मला 200 रुपये दिले होते.
मशीन लागणार.
हा, शाळेत आम्ही प्रयोग केला तर ते मित्रच होतं.
हा.
म्हणलं सर यांनी दोनच पाते लावले, म्हणलं सर मी बाकीचे प्रयोग करतो म्हणे.
हा.
म्हणे कसं काय? म्हणे सर तुम्हाला गवत कापून दाखवू? मी हा दाखव. वरच्या वरच्या वरचं लय का बारीक नाही कापलं, ते खाली मूड मूड जाड राहतं ना.
हा हा हा.
मग ते माहिती त्याचे याचे दोनच पाते होते. जाड जर पात असलं तर आणि ते बी काय ब्लेड लावायचं, साफ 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 लगेच मोकळं होऊन जातं.
लगेच.
हे काहीच नाही, अख्खा प्लॉट मोकळा करू शकतो मी. फक्त मशीन धरून चालायचं.
काय रे असं ते
फक्त मशीन धरून चालायचं असं. पप्पाची बॅटरी आहेच. चला साफ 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 साफ, विषय संपला. लय अर्धा तासात काम नाही एवढं पट्टा.
हा, 8 झाला तास झाला.
अर्धा नाही, अहो, ते मशीन ते आची भाऊचं ते मशीन असलं ते 5 मिनिटाचं काम आहे. काय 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 बघितलं. किती दिलं एकच आहे.
एकच आहे, कोण आहे काय माहिती.
दिसत नाही त्याच्यात.
कमेंट केलं शनी. हा. आहे का? कळू असन. हा. तर पण नाही म्हणत त्याला, शेरण्या म्हणतात, शेरण्या.
काय म्हणते?
शेरण्या चवळीच्या भाजीत करून घाल म्हणतात त्याला.
हा?
चवळीच्या भाजीत करतात.
चवळीची भाजी.
हम्म.
नमस्कार, कौन है? नमस्ते, कमेंट करो आप लोग. गवत लय काढ म्हणा.
हम्म?
गवत म्हणलं.
हम्म.
प्रेम सोबत गेला.